जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्ह्यातूनशेकडोमराठा समाजातील आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासाठीच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी मुंबई येथे खानदेश एक्सप्रेसने रवाना. मराठा आरक्षणासाठी म्हणून जरांगे पाटील उद्या मुंबई दाखल होत असतानाच, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नंदुरबारमधून अनेक कार्यकर्ते आज मुंबईकडे रवाना झाले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला आधीही नंदुरबारमधून चांगला पाठिंबा मिळाला आहे. नंदुरबारचे आंदोलनकर्ते गुलाब मराठे यांनी मराठा आरक्षणासाठी याआधी तब्बल 3 वेळा आमरण उपोषण आणि 2 वेळा आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली आज नंदुरबारमधील मराठा बांधव रेल्वेने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन करण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले. यावेळी आंदोलकांकडून नंदुरबार रेल्वे स्टेशनवर एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेस आरक्षण घेतल्याखेरीज परतायचं नाही, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतच राहणार, नंदुरबारात येणार तर विजय यात्रा नाही तर अंत्ययात्रा असा ठाम निर्णय आंदोलकांनी घेतला असल्याचे यावेळेस दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
असंख्य कार्यकर्ते जे आहेत आता मुंबईच्या
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा परत देणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सगळे मिळून कमसे कम 101 लोक आहेत आणि नंदुरबारला आझाद मैदानावर उपोषणाला मी स्वतः खुद बसणारे मनोज दादा जरांगे पाटीलांना पाठिंबा म्हणून बसणार आहोत. गेल्या गेल्या 40 ते 45 वर्षापासून अण्णाभाऊ पाटील झालं, विनायकराव मेटे झालं, आता क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचा लढा सुरू केलेला आहे. तरी आजपर्यंत आम्हाला फक्त गाजरच दाखवला, आजपर्यंत आम्हाला काही आरक्षण दिलं नाही, म्हणून आम्ही सगळे जात आहेत. गेल्या आमच्या समाजासाठी, लेकराबाळांसाठी आता आरपारची लढाई असेल, एक तर अंत्ययात्रा, एक तर विजय यात्रा. घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. विजय यात्रा राहील, एक तर अंत्ययात्रा राहील.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघतात आहे की आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाचा लढा पुकारला आहे त्यापासून नंदुरबार जिल्ह्यातून पण आपण सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला नेहमी मदत केलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून पण हा लढा सातत्याने सुरू आहे. आम्ही पण जरांगे पाटील साहेबांच्या मागे राहून नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण आमरण उपोषण बापूच्या माध्यमातून आणि साखळी उपोषण पण वेगवेगळ्या माध्यमातून उपोषण केलेले आहे. पण सरकारने आम्हाला नेहमी आमची अवहेलना केलेली आहे, मराठा समाजाची नेहमी अवहेलना केलेली. इतर भरपूरशा जातींना ओबीसी मध्ये आरक्षण देऊन आमच्या नंदुरबार मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षण त्यांनी वेगवेगळ्या कारणाने नाकारलेलं आहे. पण आमच्यावर एकदम अन्यायकारक परिस्थिती आहे. फक्त 2, 4, 5 मुठभर जे पुढारी नेते असतील ते म्हणजे समाज नव्हे, इथं करोडोंच्या संख्येने मराठा समाज अत्यंत अल्पभूधारक असल्यामुळे आणि त्यांनावर आत्महत्येची पाळी येते, हे सरकारला सुद्धा माहिती आहे आणि सर्वे सुद्धा झालेला आहे. आणि सर्वेच्या निकषावर आधारित गव्हर्नमेंटने मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. कुठल्याही जाती धर्माच्या आरक्षणाचं सर्वे न जाता त्यांना तुम्ही आरक्षणामध्ये घालतात आणि मराठा समाजाला का तुम्ही माघारी ठेवतात, मराठा समाजाला तुम्ही आरक्षण देत नाही, हे तुम्ही कुठेतरी पटवाड करतात हे. आणि या नंदुरबार जिल्ह्यातून तळोदा, शहादा, अक्कलकुवा सर्व तालुक्यातून आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागातून, ग्रामीण भागातील सर्व इथं विद्यार्थी असो किंवा शेतकरी असो आणि नोकरदार वर्ग सुद्धा आम्ही या आंदोलनामध्ये आधीपासून सहभागी आहोत. तर आमच्या भावना एकदम तीव्र आहेत. जरांगे पाटील साहेबांनी जे आता आंदोलन पुकारले, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. एक तर आमची विजययात्रा निघेल की आमच्या समाज बांधवाच्या अंत्ययात्रा निघेल, हे आताच्या सरकारने हे समजून घ्यावं. आम्हाला कुठल्याही सरकारशी विरोध नाही, आमचा एकच ध्येय आरक्षण द्या. उपोषणाला आझाद मैदानावर बसण्याआधी जर तुम्ही उद्याही आम्हाला डिक्लेअर केलं तर जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही ट्रक भरून तुमच्या अंगावर गुलाल उधळू, गुलाब उश्री करू असं म्हटलंय. तर आमची एकमेव मुख्य मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण ओबीसी प्रवर्गातून दिले गेलं पाहिजे आणि जे इतर मागण्या जरांगे पाटील साहेबांनी मांडलेल्या आहेत गव्हर्नमेंट समोर, त्या आपण तात्काळ लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. हीच आमची भावना आहे, ही सर्व समाज बांधवाची भावना आहे.
एक नंबर पत्रकार या खरंच मानना पडेगा.